गुणरोगचं चांगलं हे आलं का मग माझ्या येतं, तसं माझ्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता नऊ वाजले आणि आंघोळ वगैरे करून रेडी झालोय आणि नाश्ता वगैरे करायचा. तुमचं काय चाललंय? काय नाही? काय चाललं रे? चप्पल तुटली काय? ए जाऊ नका इकडे, हाते हाते, अरे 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 इकडे चाल. खावा नाही चालली मम्मी, वहिनी खावा नाही चालला. चला इकडे चला का. चला मित्रांनो, आम्ही ना दूध घेऊन आलोय आणि बिस्किट घेऊन आलोय. दुधा चहा पिऊ, बरेच दिवस झाले. बरेच दिवस म्हणून तुम्ही बघितलं असं दुधा चहा नव्हता, बिस्किट नव्हतं, इतर म्हणजे डायरेक्ट जेवणच करीत होतो मी, नाश्ता करीतच नव्हता. आता नाश्ता करू, भूकही लागली बट आधी नाश्ता. ए अरे नाश्ता नाही, अरे टमाट्याला लय बाजार आहे बाबा, मागे माग हाणलं बुवा. ए मागे टमाटे दे ठेवून एक त्या बाय ठेवून देऊ. मी नुसतं म्हणतोय देऊन ठेवून देतो, ठेवून नाही देते लगेच. इकडून न्याय आहे का? अन्याय करतेस माय हो. इथं काय चावलं? मच्छर. मच्छर चावलं तर तू काय करतो आता? हा झोपला होता परत चालेल स्वयंपाक. काय भाजी बनवली माहीतच नसेल तुला.
भाजी बनवली डाळ कांदा.
डाळ कांदा माध्य झाला चहा.
होऊ राहिलंय.
आमचा गॅसही संपला यार मित्रांनो. खाऊन घे खाऊन घे खाऊन घे. नाही नाही यार खाऊन घे, मागे सांगितलं कळत का? हा खाऊन घे मागे, हा खाऊन घे. हम्म तुला मेकअप आणि ते सगळं ते असंच झालंय. झाला भाई एकदाचा रेडी मित्रांनो, चहा नाश्ता झाला मित्रांनो. आणि पाऊस आला यार मित्रांनो, जरा जरा थोडा थोडा लिटर लिटर थोडा थोडा आला बाबा, लय नाही आला पाऊस, थोडा थोडा. आपल्या मिरच्या पाहिलं का? मिरच्या आल्या होत्या मित्रांनो, पण गायीनं सगळा गोंधळ करून टाकला यार. हा बघ मिरच्या खाल्ल्या, मका खाल्ली, त्याच्यानंतर वांगे किती भारी आले होते तुम्ही बघितलं होते. हे सगळे वांगे खाल्ले यार, एवढे भारी आले होते वांगे, सगळे सगळे खाल्ले त्याने. याला वांगे पण आले होते, इथे तुम्हाला दाखवलं होते. पण सगळं झाडच खाल्ले, हे पण खाल्ले, ते पण खाल्ले, इकडे खाल्ले. एवढं भारी आलं होतं मित्रांनो, ते गायीनं खाऊन घेतले यार सगळं सगळं. नेले भाऊ त्यांनी त्यांची गाय तिकडे. हा नाचा डान्सर लय खतरनाक होऊन जाणार मित्रांनो. बरेच आंघोळ झाली आताच मित्रांनो, लेट झाली आंघोळ आज, कारण आज आज निवांत आहे ना ती.
कर म्हणा आणि मला कर म्हणा कसं ना
आज हा आज करमना कसं कर म्हण तुला, रमली होती तिकडे महिनाभर करमना.
रामायण माहिती काय तिथं संगीत होतं मस्त, पिक्चर चालायचे टीव्हीला मग.
हा खरं. आणि त्या दिवशी बरं का मित्रांनो, काल कालची गोष्ट सांगतो तुम्हाला. कालच का क्लास संपला ना, कालची गोष्ट सांगतो.
हा.
काल ती कोण खाऊन पिऊन आली आणि इथे येऊन म्हणती का मी खाल्लं नाही काय नाही, मला भूक नाही, तुम्ही जेवा, मला नंतर मी खाईन, नाही मला भूकच नाही. वारं सुटले यार मित्रांनो, लय वारं सुटले. झाड कसं असं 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 करू राहिले. चल ना तुला जेवायचं का नाही?
नाही.
तनुला झोपलं माझं आंघोळ बिंघोळ करून मित्रांनो. माझं थोडंसं काम चालू होतं अर्जंट जरा, कळलंच तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये काय काम चालू आहे. एक नवीन गोष्ट येणार आहे, झालं तरी कळन, नाही झालं तरी कळन तुम्हाला. काय जेवायला बघू. ए बाळा दे ना मला. हटकून करते बरं का मित्रांनो त्या बाई, मला इकडूनही दिसते आणि इकडूनही दिसते. ए अरे दे मला.
तुमचं काय घेऊन आले
हे बाय आहे का त्या बाई, पाहिलं का? हटकून दे ना.
हा तुम्ही तर तुमच्या बापा.
लाडवले जरा घ्या ना हाताने.
हे वाढून दे बा, मी दररोज घेतोय.
मी आज घरी नाही,
अरे तो हाताने खाल्लं जरा बरं वाटत.
पण मी घरी नसतो.
तसं नाही, तो हाताने खाल्लं का मग असं वाटत. आता घरी तर आहे ना, मग आज तर आहे ना.
तो हाताने खाल्लं काय
महिनाभर मी माझ्या हाताने खाल्लं तेव्हा.
खात जावा पाहिलं का?
अरे महिनाभर माझ्या हाताने खाल्लं मी, मा माय कोची गेली कोची. दे नाही.
आता केस हात धुवू नको का? येऊ काय केस घेऊन?
हा मला काय अडचण नाही.
मी काय मला काय काम आहे का आता?
पहा आता हिला म्हणलं मोबाईल पाण्यात टाकू का, ती म्हणते हा टाका वॉटरप्रूफ आहे. म्हणलं मा थोबडात हा नाही कोण नाही राहणार, ती म्हणते मी घालाय. वा खरंच आहे. नवऱ्याची एवढी इज्जत कोण नसेल करीत बा, तूच करीत असं एवढी इज्जत नवऱ्याची.
हा ना,
हे बा चपाती दे ना.
मी हायच तशी.
जेवायला डाळ कांदा आहे मित्रांनो, आणि चपाती नाही बा, एवढीच राहिली का?
टमाटे देऊ का तुम्हाला? हम्म, चपाती शिवाय जेवण नाही जात का?
अरे कॉम्बिनेशन कळतं का तुला कॉम्बिनेशन?
मला जर कॉम्बिनेशन कळायला असतं तर मी इथं असते का?
नाही तर कुठं असते.
आता तुम्ही कसे, मी कसे, मी किती गोरी आणि तुम्ही किती काळे.
अरे तू मला लागणार का? तुला त्या दिवशी सांगितलं ना, तू माझ्या पायासारखी आहे का धूळ, माझ्या पायात धूळ सर.
तुमचा पाय मोडून ठेवीन मी, मग कुठे जाईल.
जेवण झालंय मित्रांनो. पावसाचं वातावरण सकाळपासून यार, बट येतच नाही. असं झाड आला पाहिजे, एकदम पाणी पाणी करून टाकलं पाहिजे. नदी नाले आमचे फुल भरून वाहून गेले पाहिजे, मग मजा येईल.
वाहून गेली पाहिजे.
नदी नाले.
मी ऐकलं परी वाहून गेली पाहिजे म्हणले माझ्या.
तुला काय वाटत बाळा, मी तुझ्याबद्दल काय सारखेच निगेटिव्ह विचार करते? लुटून घ्या हे भांड उचला, ती वादली आहे ना,
मग हाय पाहिलं ना, काय आहे का माय, काय आहे का
पण करते काय माया म्हणजे करीत नाही बाळा मी, खरं रिअल सांग.
मग तेवढं करा तेवढंच मी म्हणा
बरं थांब, नाही नाही थांब, बरं खरं सांग, करीत का नाही?
करीत्या भरपूर, करीत्या माझ्यासाठी भरपूर.
मग मग करतेच ना असं थोडे.
फक्त मी असं दुःखाच्या ठिकाणी गेले कुणा मग साथ नाही देते. मग दुखत बिखत असलं का मग बोलायचे बंद होत्या.
कोण तूच बोलायचं बंद झाली, मी नाही.
हम्म, ग बसा हो तिकडे.
बर ठीक आहे, मा मित्रांना माहिती कोण बोलायचं बंद झालं कोण नाही.
तुम्ही काल मला बोलले मग मला राग आला.
काय बोललो तुला? तू पुरे जर बोललं ती म्हणले हो एवढी
माझा हक्क नाही का? मी मी हे करू शकत नाही.
कोण, आणि मग माझा हक्क नाही का? तू मध्ये माझी पोरी बोलत नव्हते तेच बरं होतं मित्रांनो. एवढं बन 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 चालू त्या बाई अजून गेली नाही तरी बन बन चालू त्या.
हाय हाय साबण.
काय मॅडम? साबण साबण आणून द्या म्हणजे. मित्रांनो दोन वाजले आणि तनुला पण उठले, ते बसले आतमध्ये मस्तपैकी. आणि आपण आता जाऊन येऊ मळ्यामध्ये, मळ्यामध्ये बघून येऊ. बरेच दिवस झाले मळ्यामध्ये गेलो नाही, बरेच दिवस झाले बाजरीकडे गेलो नाही यार मित्रांनो. बाजरी कशी आली कशी नाही, विरा टाकले त्याच्यानंतर गेलोच नाही ना. मग आज जाऊन येऊ मस्तपैकी. वरतील्या मळ्यात आलोय मित्रांनो, बाजरी बघून काय काय चावायची नाही आली तिथं. सगळीकडे अशीच आली वाटतं, इथे असंच इकडे असंच, वरती तसंच आहे. डायरेक्ट तिकडे वरतीला दाखवतो तुम्हाला. इथं आहे थोडीशी बरी, बघू जशी येईन तशी येईन. मग आता काय इकडलं वरती आहे ना मित्रांनो, जसं काही नाहीच आहे असं गृहीत धरलंय आम्ही. आलं तर आलं, नाही आलं तर नाही. अरे यार मित्रांनो, हे झालं कोणी खाल्लंय काय? हे पहा ना, हे बाजरी होती, कोणी खाल्लंय काय? बोऱ्याची बैलांनी खाल्लंय का काय नाही खाल्लंय काय कळा नाही यार. हे इथले पण चारलंय यार मित्रांनो, काय कळा ना मला यार यांनी काय केलंय बोऱ्याने त्यांनी. इथले आहे मित्रांनो, बट खालची त्यांनी नाही चारले यार. मला एक कळत नाही मित्रांनो, नेमकं आता बोऱ्याच्या आणि चार बोऱ्याच्या बैलांनी खाल्लंय का दुसरंच काय नाही खाल्लं यार, का पप्पांनी सांगितलंय मला ते पण कळलं नाही यार. मित्रांनो मी एवढी मेहनत केली, तुम्ही बघितलं यार ब्लॉग मध्ये किती मेहनत केली मी आणि आज हे सगळं चाललं यार, काय कळलं ना मला, मला तर काही समजणार नाही यार. पप्पांनी सांगितलं होतं का त्यांच्या मनानेच केलंय काय मला समजा नाही यार. हे बोलायचे असं कम करते यार, असं नाही करायला पाहिजे एखाद्या बरोबर माहिती का, कोणी का असं नाही मित्रांनो, असं नाही करायला पाहिजे. लय यार लय मित्रांनो डोक्याला बोर झाला. मी कोणती गोष्ट करू मित्रांनो, पर कोणती गोष्ट करू माझ्या आयुष्यात आहे ना ती गोष्ट सक्सेस होतच नाहीये, नाहीच होत यार मित्रांनो, खरंच नाही होत. माझ्या आयुष्यामध्ये काय चालू आहे ते पण मला काही समजून नाही राहिलं यार. सगळं काय हटकून होतंय का इथं लिहिले म्हणून होतंय, बघायला मला काहीच नाही सांगायचं यार मित्रांनो, जाऊ द्या चला घरी. घरी पोहोचलो मित्रांनो आणि थोडासा उशीरच झाला यार घरी पोहोचायला. तनुला बरं वाटलं होतं मित्रांनो, बट पुन्हा तिला लूज मोशन झालं यार. तेच बघायला बाहेर आलो मी, तनु झोपलाय आतमध्ये यार, अवघडच यार. तरी औषध नाही दिलं, नाही तर औषध दिलं असं बरं झालं असतं. माझ्याकडे लय लय उदाहरण आहे असे सांगायसारखे, बट नाही सांगूशी नाही वाटत यार मित्रांनो. सगळंच काही सोशल मीडियावर नाही मला मांडू शकत मी.